नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे नीलम. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या घराच्या शेजारी राहणाऱ्या नीलम आंटीची कथा सांगणार आहे. नीलम आंटीचं वय 35 ते 36 वर्ष असावं. ती दिसायला एवढी जरी सुंदर नसली तरी तिचे नाकी डोळे एकदम सरळ असल्यामुळं लोकांच्या मनामध्ये ती जेव्हा बोलायची तेव्हा तिच्याबद्दलच्या फिलिंग थोड्या वेगळ्या यायच्या, कारण ती खूपच मनमोकळेपणानं आणि एकदम खुलून बोलायची. तिच्या घरचं वातावरण पण खूपच एकदम मस्त होतं. घराच्या आजूबाजूला झाडं, फुलांचे काही झाडं, रोपं अशी वेगवेगळी तिने एकदम थोडी छोटीशी नर्सरी बनवल्यासारखं घर बनवलं होतं. घर कम बगीचा असं जरी म्हणलं तरी चालेल. मित्रांनो, ही नीलम जी होती ती नीलम खूप चतुर. तिला त म्हणलं की तलवार लगेचच समजायचं. त्याच्यामुळे ती इतकी चतुर आणि इतकी चॅप्टर होती की काही सांगता सोय नाही. आता दिवसामागून दिवस जात होते. असंच एक एक दिवस जात होता. नीलम आमच्या घराशेजारी राहणाऱ्या सदाची बायको. मी या ना त्या कारणानं त्यांच्या घराला नेहमी जात असे, कारण नीलमचं जे व्यक्तिमत्व होतं ते होतंच तसं. एकदा की माणूस तिच्यासोबत बोलला की त्याला भुरळच पडायची. एवढी आकर्षक आंटी, तिच्याकडं सतत जरी बघितलं तर माणसाचं मन काही भरणारच नाही. आणि सदा मात्र एकदम भोळा भाबडा, शेतमजूर, शेतात काम करायचा आणि दिवसरात्र कष्ट करून बायका लेकरांची पोटं भरायचं एवढंच काम. सदाचे आईवडील पण तसेच, अगदी त्याच्यासारखे. सदा जरी बॉडीनं धट्टाकट्टा असला तरी तो स्टॅमिनानं खूप कमी होता. त्याला मानसिक आजार होता की शारीरिक काही माहीत नाही, परंतु तो बेडवर नीलमला जेवढी पाहिजे तेवढी मजा कधी देऊ शकत नसे. आता तुम्ही म्हणाल ही गोष्ट तुला कशी काय माहीत झाली, तर नीलमचं जे बोलणं वागणं होतं ते थोडंसं वेगळं होतं, थोडंसं हटके. आणि आमच्या घराशेजारच्या काही महिला आईकडे यायच्या. आईकडे आल्यानंतर त्यांच्या गप्पा गोष्टी चालायच्या. गप्पा गोष्टी चालू असताना बऱ्याच गोष्टी मला ऐकायला मिळायच्या. आता शेजारनी शेजारनी म्हणलं की एकमेकीबद्दल कुजबूज करतातच. त्याच्यामधूनच मला असं माहीत झालं होतं की सदामध्ये काहीतरी दोष आहे, तो नीलमला संतुष्ट करू शकत नाही. बऱ्याच महिलांचे बरेच टोमणे, बरेच वाक्य, काही इकडचं तिकडचं बोलणं, सर्व काही ऐकूनच मला माहीत झालं होतं. आणि त्याच्यामुळंच मी नीलमच्या मागे पुढे थोडा थोडा करू लागलो होतो, कारण ती एक अशी फटाकडी होती की कधी पण मला वाजवायला जर मिळाली तर मी एकदम हर्षित होणार होतो. आणि मी काही प्रयत्न पण सुरू केले होते, ती मला कशी मिळेल, काय करता येईल, तिच्यावर कसे एकदम डोरे डालता येतील, काय करता येईल काय नाही याच्याबद्दल मी भरपूर विचार करू लागलो होतो. मित्रांनो, आत्तापर्यंत असं होतं की मी कधी कुठल्या स्त्रीच्या पाठीमागे किंवा मुलीच्या पाठीमागे लागत नसे. त्याला कारणंसुद्धा अनेक होती आणि सर्व कारणं वारंवार तीच तीच देऊन मी तुमचा टाईम वेस्ट करू इच्छित नाही, किंवा कथेमधले जे एकदम तुम्हाला जे काही पाहिजे ते त्याला काय म्हणतो तो गाभारा, तो मी नष्ट करू इच्छित नाही. कथेमधलं थ्रिल तसंच कायम ठेवून मी तुमच्यासमोर कथा सादर करत आहे. आता एकमेव आणि सगळं सरळ साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे सदा एकदम परफेक्ट मनुष्य नव्हता, त्याच्यामध्ये काहीतरी कमी होती. त्याच्यामुळं नीलमसुद्धा थोडी भरकटली होती. त्यांच्या लग्नाला 3-4 वर्ष होऊन गेली होती. आणखीन त्यांच्या घरचा पाळणा हललेला नव्हता. मग एकदम घराच्या शेजारी असल्यामुळं मला माझी थोडी संधी लागायचे चान्सेस जास्त होते. तसं बघितलं तर माझ्या गावातले अनेक लोक तिच्या पाठीमागे होते, परंतु माझे चान्सेस जास्त असण्याचं कारण एवढंच की ती माझ्या घराच्या शेजारी होती. जाता येता मला बघायची, मी तिला बघायचो. दोघांमध्ये बघाबघी व्हायचं. नजरेनजरेचाच खेळ सर्व काही. आणि तुम्हाला माहीत आहे, प्रेम हे नजरेतूनच व्यक्त होतं आणि जवळसुद्धा आपण नजरेनेच येतो. एकमेकाची नजर एकमेकाला भरपूर काही बोलून जाते. मूक वाक्य जरी असलं, जरी आपण काहीच बोलत नसलो तरीसुद्धा भावनेनं आणि मनानं भरपूर काही बोलून जाऊ शकतो. बोलता बोलता ती मला आता थोडं डबल मिनिंगमध्ये बोलू लागली होती. माझ्या ते पण लक्षात आलं होतं, परंतु मी डायरेक्ट थेट तिच्यासोबत अटॅक न करता ती जी काही माझ्यासोबत करत होती त्याचा एकदम रस घ्यायचं ठरवलं, आस्वाद घ्यायचं ठरवलं. थोडी बहुत मजा मी घेऊ लागलो. मग आमच्या दोघांचं बोलणं थोडंसं वाढू लागलं. कधीमधी ती माझ्याजवळ येऊ लागली, मी पण तिच्या घरी जाऊ लागलो. चहा पाणी नाश्ता इथपर्यंत आता गेलं होतं. तिचे सासू सासरे थोडं वयानं जास्त होते, त्याच्यामुळं ते नेहमी सदाकडेच राहायचं असं काही नाही. ते त्यांच्या दुसऱ्या मुलाकडं पण जायचे, कधी लेकीकडे जायचे. गेले की 15-15 दिवस महिना महिना येतच नसत तिकडंच. मग इथं घरामध्ये सदा आणि त्याची बायको म्हणजे नीलम आंटी हे दोघेच असत. सदा तर काय दिवसभर कामं काबाड कष्ट करण्यातच व्यस्त असायचा. आणि राहिली नीलम, तर ती कधी आमच्या घरी, कधी शेजाऱ्यांच्या घरी, कधी कोणाकडे असं जाऊन दिवसभराचा टाईमपास करत असे. आता घरामध्ये TV, fridge वगैरे जे काय घरातल्या सुख समाधानाच्या ज्या वस्तू असतात त्या सर्व काही तिच्याकडे होतं. परंतु TV बघून बघून तरी किती बघणार. घरामध्ये पाळणा हलला नसल्यामुळं बऱ्याच शेजारच्या महिला तिला टोमणं मारायच्या, तिला टॉन्ट मारायच्या की ती निपुत्रिका आहे असं बऱ्याच मुली, बऱ्याच बाया बोलायच्या. आणि त्याच्यामुळं ती सरासरी कोणाच्या घरी जायचं टाळायची. न की बरोबरच ती कोणाच्या पण कधी घरी जायची. ज्यावेळेला खूपच महत्त्वाचं आणि खूपच इमर्जन्सी काम आहे, अत्यावश्यक आहे, त्याच वेळेला ती स्वतःचं घर सोडून लोकांच्या घरी जायची. आणि त्याच्यामध्ये सर्वांपेक्षा माझं घर थोडंसं वेगळं होतं. एकतर आई तिला कधी टॉन्ट मारून बोलत नसे आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडं घरामध्ये पूर्ण वातावरण खुलं. मी आणि स्वाती आम्ही दोघे पण तिच्यासोबत खूप आदबीनं वागत असू, खूप प्रेमानं वागत असू. आमच्या दोघांबद्दल तिच्या मनामध्ये खूप आस्था होती, आपुलकी होती. आम्ही तिला आमच्या घरची एक मेंबर आहे असं समजूनच वागवत असू. आमच्या घरामध्ये आल्यानंतर तिला कधीच परकेपणाची जाणीव आम्ही होऊ देत नव्हतो. आणि यामुळेच आमच्या घराबद्दल एक विशिष्ट जाणीव तिच्या घरामध्ये निर्माण झाली होती. विशिष्ट जाण आणि एक वेगळ्याच भावनेचं वेगळंच वलय तिच्या मनामध्ये तयार झालं होतं.
आता सदामध्ये काही कमतरता असल्यामुळं त्यांच्या घरचा पाळणा हलत नव्हता की आणखीन काय होतं, मला त्याबद्दल काही एवढं डिटेल माहीत नव्हतं. आणि या गोष्टीपर्यंत आत्तापर्यंत माझं कधी नीलमसोबत बोलणंसुद्धा झालं नव्हतं. ती कधीमधी घरी आली की अधूनमधून मला डवचायला लागली. आता तिची पण शरीराची भूक होती, काहीतरी तिला पण वाटत असावं. सदा तर नेहमी कामाच्या चारी असायचा. दिवसभर एकदम काबाड कष्ट करून आला की संध्याकाळी कोंबड्याप्रमाणे ओढायचा आणि पिचकारी मारून शांत झोपी जायचा. बस त्याचा हाच तो दिनक्रम. मग रात्रभर इकडं जी नीलम होती ती रात्रभर तडफडत राहायची. तिला तेवढ्यानं काहीच व्हायचं नाही. एकदम तरुण जवान आणि तिच्या अंगातली मस्ती एकदम जोशवर आलेली होती. तिला एकदम भरभरून सुख हवं होतं, परंतु करणार तरी काय करणार, काहीच करता येत नव्हतं. मूलबाळ नाही ते दुःख वेगळंच, नवऱ्याचं असं वागणं ते दुःख वेगळंच. मग ती पण आता थोडीशी भरकटली गेली होती. तिच्या काही मैत्रिणी होत्या, त्या पण चंचल चावट. त्या चंचल चावट मैत्रिणीकडून पण तिनं बऱ्याच वेळा काही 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 बाई गोष्टी ऐकल्या होत्या की सदाकडून तिला जर मूल होत नसेल तर काय हरकत आहे दुसऱ्याकडून घ्यायला, काहीतरी तू करायला पाहिजेस, किती दिवस तू सदाच्या जीवावर बसणार आहेस, असं तिच्या मैत्रिणी तिला बऱ्याच वेळा टॉन्ट मारायच्या, कधी समजावून सांगायच्या, कधी कधी काय तर कधी काय. मित्रांनो, शेवटी नीलमला पण मन होतं, तिला पण भावना होत्या. ती ती भावनेच्या भरात वाहून जाऊ लागली होती आणि अधूनमधून तिला माझा स्पर्श, तिला माझा होणारा स्पर्श एकदम मोहून टाकत होता. ती कशी माझ्याकडे अट्रॅक्ट झाली मला माहीत नाही, परंतु आता ती सध्याच्याला थोडं जास्तच माझ्याकडे येऊ लागली. आईकडे येते हे एक फक्त निमित्त होतं, स्वातीला ती बोलते हे फक्त एक निमित्त होतं, परंतु ती घरी यायची. घरी आली की तिची नजर नेहमी मला शोधायची. ह्या ना त्या कारणानं काही ना काही ती माझ्याकडे येऊन काढायची आणि माझ्यासोबत बोलायचा प्रयत्न करायची. आता माझ्यासुद्धा हे सर्व काही लक्षात आलं होतं. ह्या सर्व गोष्टी मी जाणल्या होत्या, परंतु आता काय करायचं, आपल्याकडं काही पर्याय नाही. थेट तर म्हणू शकत नाही. माझ्या लक्षात आलं असलं तरीसुद्धा मी थेट अटॅक आत्तापर्यंत केलाच नव्हता आणि मी करणार पण नव्हतो. मला अगोदर सुरुवात तिच्याकडून होईल ही गोष्ट मी बघत होतो. ती कशी सुरुवात करेल ह्याकडंच माझं लक्ष लागून राहिलं होतं. हळूहळू असेच दिवसामागून दिवस जात होते आणि एक दिवशी तीसुद्धा वेळ आली. त्या दिवशी दुपारची ही घटना आहे. मी माझ्या घरामध्ये सोफ्यावर आरामशीर पडून राहिलो होतो. ती आली आणि सोफ्याच्या बाजूला माझ्या पायाजवळ बसली. माझ्या पायाजवळ बसल्यानंतर तिने इकडचा तिकडचा अंदाज घेतला. घरामध्ये सर्व लोक व्यस्त होते. म्हणजे कसं, पप्पा कुठेतरी बाहेर गेले होते, स्वाती स्वयंपाकात व्यस्त होती आणि आई काहीतरी कपडे वगैरे धुत होती. त्या दोघी पण कामात होत्या आणि घरात पप्पा पण नव्हते. मी सोफ्यावर पडून माझा मोबाईल डिवचत होतो. साहजिकच मी मोबाईलवर काहीतरी थोडं वेगळ्या प्रकारच्या क्लिप्स वगैरे पाहण्यात व्यस्त होतो. परंतु आता नीलम आंटी आल्यामुळं मला त्या क्लिपला क्लोज करावं लागलं होतं. आता मी बाकी माझे मित्र इतर मित्रांसोबत चॅटिंग करू लागलो. इतर मित्रांसोबत चॅटिंग करत बसलो असता ती माझ्या पायाजवळ बसली आणि तिने अगदी हळूवारपणे तिचा हात पाठीमागे माझ्या पायावर ठेवला. माझ्या पायाच्या पिंढरीवर तिचा हात चिटकला. मग मी थोडा उडालोच. टन करून मी उडाल्यानंतर मी सरळ बघितलं तर तिनं मला एक स्मित हास्य दिलं. मी पण हसलो आणि लगेच ती मला म्हणाली, काय करतोयस? तसं मी म्हणालो, काही नाही, मोबाईलवर टाईमपास करत होतो. ती मला म्हणाली, हो का, टाईमपास करायचं साधन हेच आहे का? तुला बाकी पण टाईमपास काही करता येत नाही का रे? मग मी म्हणालो, मला बाकी टाईमपास करायचं काही माहीतच नाही, कोण करू देणार आपल्याला टाईमपास? माझं बोलणं पण डबल मिनिंग होतं. तिच्या लक्षात आलं. ती मला म्हणाली, थोडासा जर प्रयत्न केलास तर टाईमपास तर होईलच, परंतु भरपूर मजा पण येईल. बघ काहीतरी इकडे तिकडे हातपाय हलवून. मग मी म्हणालो, काय आंटी काय बोलतायत, काय हातपाय हलवणार आणि काय मजा घेणार, आपल्याकडं काही सोयच नाही. ती मला म्हणाली, मी करून देऊ का सोय? मी म्हणालो, वाह, खूपच छान, तुम्ही जर मला सोय करून दिली तर मी तुमचा खूप खूप आभारी राहीन, खूप उपकार होतील तुमचे माझ्यावर. ती मला म्हणाली, उपकाराची भाषा सोडून दे आणि मी जसं सांगते तसं ऐक, मला काही प्रश्नाची उत्तरं तुझ्याकडून पाहिजेत, सांग. मी म्हणालो, हो विचारा तर अगोदर, तुम्ही विचारलं तरच मी सांगेन ना. मग ती लगेच मला तिनं थेट तिसऱ्या पत्त्यावर येऊन तोच प्रश्न केला. आता प्रश्न कोणता असेल तुम्हाला माहीतच आहे. स्त्रिया एखाद्या पुरुषाला किंवा एखाद्या मुलाला जेव्हा गटवतात तेव्हा हा प्रश्न कॉमन असतो की तुला एखादी गर्लफ्रेंड आहे का, किंवा याच्या अगोदर तुझं कोणासोबत काही झालं आहे का. बस हाच प्रश्न. हा प्रश्न एकदम कॉमन आहे आणि तुम्ही विचार करू शकता तुमच्या लाईफमध्ये सुद्धा असे बरेच प्रसंग आले असतील किंवा कदाचित थोडे बहुत तरी प्रसंग आलेच असतील. माझ्या आयुष्यात हा प्रसंग आला म्हणून मी जशाच तसा तुमच्यासमोर मांडत आहे. मित्रांनो, मग असं घडलं की तिनं तोच प्रश्न विचारला, तुला एखादी मैत्रीण वगैरे नाही का टाईमपास करायला? आणि टाईमपासच काय, भरपूर मजा पण करत असशील तू, तुझं काय एवढं धडधाकट शरीर आहे, एवढा मस्त देखना सुंदर दिसतोस, तुझ्या पाठीमागे काय पोरींची लाईन लागली असेल. आणि आमचा राहिला प्रश्न तर आम्हाला कोण विचारते? आमचं असं बेडब शरीर, आमचा तसला नवरा, आमचा संसार असा, घर तसं, असं ती स्वतःबद्दल अवहेलना करून घेऊ लागली. मी म्हणालो, नीलम आंटी काही पण बोलू नका, कोण म्हणले तुम्ही बेडब दिसतात? अहो तुमच्यासारखं आकर्षक व्यक्तिमत्व आपल्या अख्ख्या गावामध्ये कोणाचंच नाही. लोक तुमच्यासोबत बोलायला तरसतात आणि तुम्ही कोणाला साधा भावसुद्धा देत नाहीत. ती लगेच म्हणाली, मला समजते हां, भाव कोणाला द्यायचं आणि कोणाला द्यायचं नाही, कारण बऱ्याच लोकांचं बघितलं आहे मी, ते कसे बोलतात, काय बोलतात, कुणाबद्दल बोलतात, कशाबद्दल बोलतात, सर्व काही मला समजते.
लोकांना फक्त स्वार्थ असतो. स्वार्थापोटी लोक काय करतील काही सांगता येत नाही आणि लोकांचा एकदा की स्वार्थ साध्य झाला की मग संपलं बस. मी म्हणालो, आंटी मला लेक्चर नका देऊ, मला काय ते थोडक्यात सांगा. ती मला म्हणाली, तुला खरंच मैत्रीण नाही का? मी म्हणालो, हो नाही हो. मग ती लगेच मला म्हणाली, मग बनवायची ना. मी म्हणालो, माझी मैत्रीण तुम्हीच थोड्या वेळासाठी बना ना. तिनं मला वाटलं होतं ती थोडं माझ्यावर रागवेल, परंतु तिने एक स्मित हास्य मला दिलं आणि ती मला म्हणाली, का नाही, तुझी जर इच्छाच असेल तर मी तुझी मैत्रीण बनायला तर आहे, परंतु हो मी जर तुझी मैत्रीण बनले तर मला हॉटेलवर घेऊन जावं लागेल, काहीतरी पिझ्झा पिझ्झा खाऊ घालावं लागेल, मस्त मला गार्डनला फिरायला न्यावं लागेल, शॉपिंगला पण घेऊन जावं लागेल, माझे सर्व चोचले पुरवावे लागतील, चालेल का तुला? मी म्हणालो, हो, तुमच्यासारखी सुंदर आंटी जर माझ्यासोबत असेल तर मी का नाही करणार एवढं सगळं सगळं काही करायला एका पायावर तयार आहे. तुम्हाला शॉपिंग करायचं आहे, चला लगेचच आत्ताच घेऊन जातो. मग ती लगेच म्हणाली, हो मला हीच तर तुझ्यातली गोष्ट आवडते, कारण तू थेट थेट विषयाला हात घालतच नाहीस. मी म्हणालो, म्हणजे मला नाही समजलं. ती मला म्हणाली, दुसरा एखादा पुरुष असताना तुझ्या जागेवर तर त्यानं मला सरळ ऑफर केली असती, अगोदर मला खुश कर मग मी तुला खुश करतो, हो ना? मी म्हणालो, छे छे, अशा सर्व गोष्टीमध्ये माझा विश्वास नाही, मला हे काही पटत नाही. जे काही पाहिजे ते सरळ मागावं आणि जे काही आहे ते सरळ द्यावं, हीच माझी भावना आणि हीच माझी इच्छा आहे. मग ती पुढे मला म्हणाली, जाऊ दे, जे काही आहे ते असू दे, परंतु तू मात्र मला खूप आवडतोस. मग मी म्हणालो, नीलम आंटी तुम्ही पण मला खूप आवडतात. परंतु ती लगेच मला म्हणाली, अरे परंतु मी तुझ्यापेक्षा 7-8 वर्षांनी मोठी आहे. मी म्हणालो, मग काय झालं, 10 वर्षांनी जरी मोठे असाल तरी मला तुम्ही आवडतात म्हणजे आवडतात. आवडीनिवडीचं काय आणि वयाचं काय बंधन असतं त्याच्यामध्ये. नीलम आंटी खुश झाली आणि मला म्हणाली, मी खरंच तुला आवडते का? मी म्हणालो, हो ना आंटी, मला तुम्ही खरोखर आवडतात, म्हणून तर मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं तुम्ही मला खूप आवडतात. तिनं माझा हात हातात घेतला आणि त्यावरून तिचे मुलायम बोट फिरवू लागली. मलासुद्धा आता कसं तरी वाटत होतं. मग तिनं सरळ तिचा हात मला बोलत बोलत पाठीमागे आणला आणि माझ्या पायावर ठेवायची इच्छा होती की कुठं ठेवायची इच्छा होती मला माहीत नाही, परंतु तिनं माझ्या पाठीमागं हात जेव्हा ठेवला तो हात सरळ माझ्या बाबुरावर ठेवला होता. तिचा तो हात, तिच्या हाताचा स्पर्श माझ्या अंगाला झाला, माझ्या शरीराला झाला आणि माझ्या अंगातून एक वीज सळसळ करू लागली. मला काय होतंय आणि काय नाही काही समजतच नव्हतं. मित्रांनो, मी थोडंसं चेकाळलो, थोडा बावचलो आणि तिला म्हणालो, नीलम आंटी हात कुठं ठेवला आहे बघा. तिनं ताबडतोब चाच पडली आणि हात बाजूला केला आणि मला म्हणाली, सॉरी राजेश, चुकून झालं सर्व काही. मी म्हणालो, it's okay, होत असतं असं काही नाही, मी कुठं काही बोललो का, फक्त हात चुकीच्या जागी ठेवलात म्हणून मी बोललो. तशी ती मला म्हणाली, हो परंतु ती तुझी चुकीची जागा मात्र खूपच मोठी आहे बाबा.
मी हसलो आणि म्हणालो, हो का? ती म्हणाली, हो खरंच, तुमची चुकीची जागा खूपच मोठी आहे. मग मी म्हणालो, आणि तुमची चुकीची जागा कशी आहे? ती मला म्हणाली, तुला जर बघायची इच्छा असेल तर दाखवेन कधीतरी, परंतु आत्ताच मला तुला चुकीची जागा दाखवायची इच्छा नाही, परंतु एक मात्र माझी इच्छा आहे. मी म्हणालो, काय सांगा ना. ती लगेच म्हणाली, तुझी मात्र चुकीची जागा मी जी अंदाजानं बघितली आहे ती मला स्पष्ट बघायची आहे. मी हसलो आणि म्हणालो, हो का? माझी चुकीची जागा बघून तुम्हाला काय मिळणार? ती मला म्हणाली, मला काही मिळेल अथवा नाही मिळेल, परंतु मला मात्र तुझी ती चुकीची जागा बघायचीच आहे. ठीक आहे, मी तयार झालो. मी तिला म्हणालो, मी पण माझी चुकीची जागा एके दिवशी दाखवेन तुम्हाला. ती मला म्हणाली, त्या एका दिवसाची वाट बघायची सवय, मला ती चुकीची जागा आत्ताच बघायची. मी म्हणालो, आंटी बिचकलात की काय? आई आत येईल किंवा स्वाती आत येईल, कुणी जरी आत आलं तर माझ्या डोक्यावरचे केस पार भादरून टाकतील. माझी चुकीची जागा एवढ्या इजी इजी कशी काय बघता येईल? मग ती मला म्हणाली, काहीतरी जुगाड लाव आणि मला तुझी ती चुकीची जागा बघू दे. बाजूला शॉल पडली होती. मी ती शॉल माझ्या अंगावर ओढून घेतली आणि तिचा हात परत एकदा आत घातला. तिने त्या शॉलच्या मध्ये हात घातला आणि माझी ती जी चुकीची जागा ती म्हणत होती त्या चुकीच्या जागेला ती चापचून बघू लागली. माझ्या चुकीच्या जागेचं अंतर ती मोजू लागली, त्याची साईज बघू लागली. मित्रांनो, त्या चुकीच्या जागा जेव्हा तिच्या हातात आली तेव्हा तिचे डोळे विस्फारले गेले. ती मला म्हणाली, वाव, एवढं मोठी चुकीची जागा तुझी आहे? मी म्हणालो, हो, चुकीची जागा तुम्हाला खूपच आवडलेली दिसते. मित्रांनो, आपला कथेचा टाईम संपत आलेला आहे. थोडक्यात मी कथा आटोपती घेत आहे. पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा. कथा तुमच्यासाठी मी खूप मोठ्या मेहनतीने बनवत असतो. माझ्या फिलिंग्स या कथेमध्ये मी तुमच्यासमोर सादर करत असतो आणि तुम्ही मात्र साधे एक लाईक करत नाही. बाय बाय मित्रांनो, तुम्ही लाईक करालच अशा अपेक्षेसह आणि सबस्क्राईब तुम्ही केलंच असेल, आणि जर केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण याच्या पुढचा भाग खूपच रोमॅन्टिक एकदम मस्त आहे, जो की मी लवकरच तुमच्यासमोर सादर करणार आहे. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.